लक्षवेधी क्रमांक 3.
धन्यवाद अध्यक्ष महोदय, आपण मला लक्षवेधी मांडण्याची संधी दिली.
पुढचे कुठे?
सोलापूर या ऐतिहासिक शहराकडे मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. एकेकाळी गिरणगाव म्हणून प्रचलित असलेल्या आमच्या शहरात आता अलीकडच्या काळात विकास कामे अनेक वर्षापासून प्रलंबित राहत असून सोलापूर शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, सोलापूर शहरातील उड्डाणपुलाचा प्रश्न असेल, सोलापुरातील नाले ट्रेनिंगचा प्रश्न असेल, सोलापूरची
मुद्दा सांगा तुमचा फक्त, आता मुद्दा सांगा फक्त.
अध्यक्ष महोदय, सोलापूर शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही खराब आहे.
हा,
सध्या शहरात फक्त 20 ते 25च बस असून केंद्र सरकारकडनं 100 ई बसेस मंजूर झाल्याचे समजते, परंतु त्यासाठी लागणारे चार्जिंग स्टेशन याबाबत अद्याप काम प्रगतीपथावरती नसून शहराला सार्वजनिक वाहतूक सुरू होण्यासाठी लवकरात लवकर 100 ई बस उपलब्ध करून देण्याची माझी मागणी आहे.
त्याच्यानंतर कोणती?
त्याचबरोबर सोलापूर शहराचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, एकीकडे 1000 कोटी रुपयाची दुहेरी पाईपलाईन सोलापूर शहराला पूर्ण होत असताना सोलापूर शहरातील अंतर्गत जलवाहिन्या असतील, जलकुंभ असतील, याची अमृत 2 मधनं जी प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडनं पाठवलेला आहे तो अनेक वर्षापासून तसाच प्रलंबित ठेवल्यामुळे पाणी येऊन सुद्धा सोलापुरातील
कोठे साहेब मुद्दा सांगा, तुम्ही लेट येऊन सुद्धा तुम्हाला दिलेले, बाकीच्या लक्षवेधी राहून जाते.
सर मुद्दाच मांडतोय, माझे जवळपास पाच मुद्द्यांचा प्रश्न मी माझ्या लक्षवेधीमध्ये मांडलेला आहे, त्याच गोष्टी सर या ठिकाणी विचारतोय.
मंत्री महोदयांचं उत्तर आहे. हा.
तर या अधिवेशनाच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाणी पुरवठ्याची जी बैठक बोलवली आहे आणि त्यात त्यांनी प्राथमिक मान्यता दिलेली आहे की सोलापूरला निधी उपलब्ध करून देऊ, परंतु मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की पाणी पुरवठ्याच्या व्यतिरिक्त सार्वजनिक बसचा विषय असेल, त्याचबरोबर नाला ट्रेनिंगचे कामं असतील, जे 2022 साली 98 कोटी रुपयाचा प्रस्ताव महाराष्ट्र